अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास पंचायत समिती कार्यालयातर्फे आयोजित प्रशिक्षणावर शिरपूर तालुक्यातील ग्राम रोजगार सहाय्यकांनी बहिष्कार टाकून विविध मागण्यांसाठी पुकारलेले कामबंद आंदोलन सुरू ठेवले आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करणाऱ्या ग्रामरोजगार सहाय्यकांनी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या परिपत्रकाची अंमलबजावणी करावी यांच्यासह प्रलंबित मागण्यांसाठी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून राज्यस्तरीय आंदोलन पुकारले आहे. त्यात शिरपूर तालुक्यातील सर्वच ग्रामरोजगार सहाय्यक सहभागी झाले असून तालुक्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे काम पूर्णपणे ठप्प झाले आहे. तसे आशयाचे निवेदन गट विकास अधिकारी यांना एक सप्टेंबर रोजी संघटनेच्या वतीने देण्यात आले. मात्र ग्रामरोजगार सहाय्यकांचे कामबंद आंदोलन सुरू असताना शिरपूर गट विकास अधिकारी यांनी विविध कामांसाठी अकरा सप्टेंबर रोजी प्रशिक्षण आयोजित करून ग्रामरोजगार सहाय्यकांना उपस्थित राहण्याचे कळविले होते. मात्र ग्रामरोजगार सहाय्यकांनी पंचायत समितीच्या सभागृहात न जाता गेटवर घोषणाबाजी करून आंदोलन करीत सदर प्रशिक्षणावर बहिष्कार टाकून शासनाचा निषेध केला आणि जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत ते बेमुदत कामबंद आंदोलन करणार असल्याची भूमिका ग्रामरोजगार सेवकांनी घेतली आहे. यावेळी तालुक्यातील ग्रामरोजगार सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागपूर तालुका ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या वतीनं माननीय गटविकास अधिकाऱ्यांना एक अ, सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या प्रलंबित मागण्यांसाठी माननीय गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्या निवेदनामध्ये ए तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार आठ हजार रुपये ग्रामरोजगार सेवकांना प्रतिमहा मानधन देण्याचे निर्णय जे अ, एकनाथ शिंदे साहेबांनी जी आर काढला होता, त्या जी आरनुसार आम्हाला मानधन वितरित करण्यात आलेलं नाही. त्यासाठी आम्ही राज्यव्यापी कामबंद आंदोलन पुकारले होते. परंतु ते निवेदन देऊनसुद्धा आज आम आम्हाला गट विकास अधिकारी साहेबांनी N N M S geo tagging आणि जिओ फेन्सिंगसाठी मीटिंग आयोजित केली होती. त्यासाठी आम्ही ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या वतीनं पूर्णपणे बहिष्कार देत आहोत. ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या.